एकनाथ खडसेंचे जावई आणि रोहिणी खडसेंचे पती असलेले pranjal khevalkar हे चांगलेच गोत्यात आले आहेत. पुण्यातील rave party च्या आरोपापासून सुरू झालेलं प्रकरण आता थेट अनैतिक मानवी तस्करी, तरुणींचे विवस्त्र फोटो आणि व्हिडिओपर्यंत येऊन पोचलंय. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा असलेल्या रुपाली चाकणकरांनी pranjal khevalkar प्रकरणी केलेले आरोप आणि दावे इतके प्रचंड गंभीर आहेत की यामुळे आता खडसेंच्या अडचणींमध्ये प्रचंड मोठी वाढ झाली आहे. चाकणकरांच्या या आरोपांवर खडसेंनी आता आपली प्रतिक्रियाही दिलेली आहे आणि याच निमित्ताने प्रांजल खेवलकरांचे हे अनैतिक मानवी तस्करीचं प्रकरण नेमकं काय आहे, चौकशीमध्ये समोर आलेले 252 व्हिडिओ आणि विवस्त्र असे 1497 फोटोज हे नेमके काय आहेत आणि खडसेंनी या सगळ्या संदर्भामध्ये नेमकी काय भूमिका घेतली आहे तेच आपण आज या व्हिडिओ जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात PrimeTime Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. पोलिसांच्या चौकशीनंतर आता पुणे rave party प्रकरणातील मुख्य आरोपी असलेले pranjal khevalkar यांचा पाय आणखी खोलात गेल्याचं पाहायला मिळतंय. pranjal khevalkar यांच्या मोबाईलमध्ये पोलिसांना 252 अश्लील व्हिडिओ आणि विवस्त्र असे 1497 फोटोज हे समोर आलेले पाहायला मिळतात, आढळलेले पाहायला मिळतात. तसंच पार्ट्यांमध्ये महिलांना नशा करवून लैंगिक अत्याचार करण्यात आल्याचा गंभीर आरोप सुद्धा राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी गुरुवारी थेट पत्रकार परिषद घेऊन केलेला आहे. महिलांना सिनेमामध्ये काम देण्याचा आमिष दाखवून लोणावळा, साकीनाका या परिसरांमध्ये पार्ट्यांचं आयोजन करण्यात येत होतं असं सुद्धा आता समोर येत आहे. यामध्ये काही महिलांशी केलेल्या आक्षेपार्ह चॅट सुद्धा आहेत, त्यांचाही समावेश आहे आणि इतकंच नव्हे तर या पीडितांमध्ये मोलकरणींचा सुद्धा समावेश असल्याचं समोर आलंय. याशिवाय आणखी अनेक गंभीर बाबी या तपासामध्ये आता उघड होत आहेत आणि या पुढेही येतील. मानवी तस्करी विरोधी पथकानं या प्रकरणाचा तपास सुरू केलेला आहे आणि अरुष नावाच्या एका व्यक्तीचा यातील सहभाग हा उघड होत असल्याची माहिती स्वतः रुपाली चाकणकर यांनी या पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. सगळ्यात धक्कादायक प्रकार म्हणजे pranjal khevalkar यांच्या मोबाईलमधील हिडन फोल्डरमध्ये एकूण 1749 नग्न फोटो आणि व्हिडिओ असून त्यामध्ये सापडलेले 234 फोटो आणि 29 व्हिडिओ हे अत्यंत अश्लील आहेत. हे फोटो आणि हे व्हिडिओ हे पीडित महिलांना ब्लॅकमेल करण्यासाठी वापरण्यात आले आहेत अशी प्राथमिक माहिती असा प्राथमिक तपासामध्ये स्पष्ट झालेलं आहे. रुपाली चाकणकरांनी स्वतः गुरुवारी म्हणजे काल ही पत्रकार परिषद घेतली आणि यामध्ये ही सगळी माहिती दिली, ज्यामुळे राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. आणि त्यानंतर आता मुक्ताईनगरमधून पत्रकार परिषद घेऊन एकनाथ खडसेंनी आपली प्रतिक्रिया सुद्धा नोंदवलेली आहे.
खेवलकरांच्या मोबाईलमध्ये अश्लील व्हिडिओ आणि फोटो सापडले, मात्र ही माहिती ही रुपाली चाकणकरांना कशी काय मिळाली आणि ही माहिती पोलिसांनी गुन्हा दाखल करून सांगायला हवी होती असं खडसे म्हणाले. शिवाय मोबाईलमध्ये काहीतरी आढळणं हे त्यांचं खाजगी आयुष्य असून जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत चाकणकर किंवा पोलीस या विषयावर काहीच बोलू शकत नाहीत. जर तो चौकशीमध्ये दोषी आढळला तर मग त्याला फाशीची शिक्षा द्या असंही खडसे म्हणाले, जेणेकरून अशा प्रकारचं दुष्कृत्य दुसरं कोणीही करणार नाही आणि मी माझ्या जावयाचं सुद्धा समर्थन करणार नाही अशी प्रतिक्रिया ही एकनाथ खडसेंनी दिली आहे आणि तसं ठणकावून सांगितलंय. दरम्यान जावयाच्या या सगळ्या कृत्यांमुळे खडसेंवर आणि अर्थात रोहिणी खडसेंवर प्रचंड नामुष्की ओढावल्याचं सध्या पाहायला मिळते. वकिलाचा कोट घालून पतीला न्याय मिळवून देण्यासाठी काही दिवसांपूर्वी मैदानात उतरलेल्या rohini khadse आता या सगळ्या प्रकारावर, आपल्या पतीवरील या गंभीर आरोपांवर नेमक्या कशा रिॲक्ट होतील, कशा सामोऱ्या जातील, या प्रकरणानं त्यांच्या उभरत्या राजकीय भवितव्याला ब्रेक लागेल का आणि या तपासातून आणखी काय काय गंभीर माहिती समोर येईल तेच येत्या काळात पाहावं लागणार आहे. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाविषयी, या सगळ्या गंभीर आरोपांविषयी नेमकं काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत ते आमच्या कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. शिवाय हा व्हिडिओ महत्त्वाचा आणि माहितीपूर्ण वाटल्यास लाईक जरूर करा. धन्यवाद.